नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्याशी शेअर करते आहे रवा आणि गाजरपासून मस्त अशी नवीन रेसिपी. तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कुठल्याही क्षणी थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर यासाठी बघू शकता मी ते 4 गाजर घेतली आहेत. मस्त अशी लाल कलरची गाजर घ्यायची आहे आणि याचं वरचं साल जे आहे ते काढून घेतलं आहे आणि आता आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर या पद्धतीची बारीक किसणी घ्यायची आहे आणि आता आपण याला छान किसून घेऊया. तर हा पदार्थ या आधी तुम्ही खाल्ला आहे का किंवा बनवला आहे का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघू शकता या पद्धतीने सगळं इथे मी किसून घेतलेलं आहे आणि आता आपण हा किस जो आहे तो वाटीने या पद्धतीने मोजून घेणार आहोत. तर मी इथे हा 2 वाटी भरून माझा किस झालेला आहे हा आणि खूप जास्त असा गच्च नाही भरला आहे, म्हणजे खूप असा दाबून नाही भरला आहे. तर आता आपण एक कढई घेतली आहे, यामध्ये घेणार आहोत आपण 1 चमचा भरून तूप. तर आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत गाजराचा किस. तर मी इथे दोन्ही वाटी जो गाजरचा किस करून घेतला आहे तो घालून घेणार आहोत आणि आता आपण याला तुपामध्ये छान परतून घेऊया. तर मस्त याला 4 ते 5 मिनिटं मस्त परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त इथे मी परतून घेतला आहे, कलर सुद्धा याचा छान चेंज झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत दूध. तर ज्या वाटीने आपण गाजराचा किस मोजून घेतला होता त्याच वाटीने आपल्याला दूध घालायचं आहे. तर मी इथे या वाटीनेच दूध घालणार आहे. तर मी इथे आता 2 वाटी दूध घालणार आहे, ही 1 वाटी आणि परत इथे 1 वाटी दूध घालणार आहोत. तर इथे मी 2 वाटी दूध घालून घेतलं आहे आणि परत एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की आता आपण याला झाकून ठेवूया आणि याला शिजू देऊया, कारण गाजराचा किस जो आहे तो मस्त असा शिजला गेला पाहिजे. तर आपण इथे मस्त बारीक असा किसून घेतला आहे, त्याच्यामुळे लवकर शिजतो. तर याला आपण साईडला ठेवून देऊया आणि दुसऱ्या एका पॅनमध्ये अर्धा चमचा तूप घालून घेणार आहे आणि सोबतच काही ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत. तर तुमच्या आवडीचे तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स घेऊ शकता आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे. ड्रायफ्रुट्स जे आहेत ते तुपावर एकदा परतून घेतले ना याची चव खूप मस्त लागते. तर या पद्धतीने परतून घ्यायचे आहे, खूप जास्त डार्क कलर नाही करायचे. आता आपण याला काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये परत एकदा 1 चमचा भरून तूप घालून घ्यायचं आहे आणि सोबत याच्यामध्ये मी 0.75 वाटी रवा घेतला आहे आणि बारीक रवा घ्यायचा आहे. तर क्वांटिटी कमी जास्त तुम्ही करू शकता, पण मी या मेजरमेंटने बनवलं आहे. 0.75 वाटी रवा घेतला आहे आणि आता याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत याचा छान असा कलर चेंज होत नाही तोपर्यंत मस्त याला भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये.
तर बघू शकता हलका हलका हा कलर चेंज झालेला आहे. तर मस्त असा हा आपला रवा भाजून झालेला आहे. तर आता आपण याला साईडला ठेवून घेऊया आणि जो आपण गाजर शिजवायला ठेवला होता तो बघून घ्यायचा आहे. तर बघू शकता तूप असं मस्त वरती आलं आहे. याला एकदा फिरवून घेऊया आणि आता आपण हातानेच चेक करून घ्यायचं आहे. तर हाताने या पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. तर मस्त आपला किस जो आहे मस्त शिजून तयार आहे. तर आता आपण गॅसचा फ्लेम कमी करून देऊया आणि आता याच्यामध्ये परत एक वाटी मी दूध घालणार आहे. तर मी इथे पूर्ण 3 वाटी दुधाचा वापर केलेला आहे. आधी 2 वाटी घातल्या होत्या आणि आता हे 1 वाटी घातली आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. दूध माझं हे कोमट गरमच होतं म्हणून मी आता याला उकळू देणार नाही आहे. आणि याच्यामध्ये घालणार आहे रवा भाजून घेतलेला, याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि या वेळेला गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे जेणेकरून याच्यामध्ये गुठल्या वगैरे पडणार नाही. तर या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे म्हणजे गुठळ्या होणार नाही. तर बघू शकता आता तुम्हाला याचा कलर जो आहे व्हाईट दिसेल, पण जसा जसा हा शिजेल तसा तसा हा कलर चेंज होईल. तर याला आपण छान शिजवून घेऊया. तर रवा असा मस्त शिजला गेला पाहिजे. तर बघू शकता हा असा थोडा घट्ट होतोय म्हणजे मस्त असा रवा फुलतोय. तर आता याचा कलर अजून चेंज होईल जेव्हा आपण याच्यामध्ये साखर घालू तेव्हा एकदम रसरशीत आपला हा गाजर आणि रव्याचा हलवा बनेल. तर आता आपण याच्यामध्ये साखर घालणार आहोत. तर मी इथे अर्धा वाटी साखर घेतली आहे. तर आम्ही थोडं कमी गोड खातो त्याच्यामुळे मी कमी घेतली आहे. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर तुम्ही जास्त घालू शकता. तर पाऊण वाटी तुम्ही घालू शकता म्हणजे जेणेकरून थोडा जास्त गोड होईल. आणि साखर घालून घेतल्यानंतर परत याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याला झाकून ठेवूया म्हणजे रवा असा मस्त शिजेल आणि आपला रवा मस्त फुलेल आणि कलरसुद्धा याचा अजून चेंज होईल कारण आपण याच्यामध्ये साखर घातली आहे. तर आपण याला 4 ते 5 मिनिटं असं लो फ्लेमवर झाकून ठेवून देणार आहोत. तर बघू शकता 4 ते 5 मिनिटांनंतर साईडनी बघू शकता तूप दिसायला लागलंय. तर याला फिरवून घेऊया. तर बघू शकता मस्त असा रसरशीत आपला गाजर रव्याचा हलवा तयार झाला आहे. तर तुम्ही याआधी खाल्लाय का तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पण करून बघा, खूप मस्त लागतो खायला, खूप मस्त टेस्ट लागते याची. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत आपण जे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतले होते आणि सोबतच विलायची पावडर घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर या पद्धतीने आपण एका प्लेटमध्ये याला सर्व करून घेणार आहोत आणि वरून काही ड्रायफ्रूट्स घालून याला गार्निश करून घेणार आहे. तर मस्त असा रसरशीत आपला गाजर रव्याचा halwa तयार झाला आहे. दिसायला खूप मस्त दिसतंय आणि खायला सुद्धा खूप मस्त लागतंय. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.